आज आजची जात्यावरची ओवी गाणारी ही स्त्री आळंदी देहू या परिसराच्या जवळच्या प्रांतात राहणारी आहे. परंतु तिला आळंदीला जाऊन माऊलींचे दर्शन घेता येत नाही याची हुरहुर आजच्या ओवीतून व्यक्त केलेली आहे. पाहूया ही स्त्री काय म्हणते. संसाराची नार संसारामंदी मेली, शिव शेजारी तिने आळंदी नाही केली. वाजत गाजत दिंडी जायाची देऊळवाड्या, बाळाला माझ्या मृदुंगवाल्याला पायघड्या. मृदुंगावरी थाप शिनली तुझी बोट, बाळाला माझ्या येड भजनाचं मोठं. स्त्रीचा जन्म हा मुळी संसारात गुरफटलेला असतो. एकदा माहेर सुटलं की आयुष्यभर तिचं सगळं विश्व जणू सासरच असते. अशा या संसाराचा लोभ तिला अगदी शेवटच्या क्षणापर्यंत सुटत नाही. अगदी गावाशेजारी आळंदी असूनही तिला जाणं होत नाही. त्यामुळे आजच्या या ओवीमधून तिने आपल्या मनाची हुरहुर व्यक्त केलेली आहे. पण तिचा मुलगा वारकरी पंथामध्ये आहे याचे मात्र तिला मनोमन कौतुक आहे. संसाराच्या व्यापामुळे आणि काबाड कष्ट करून इतर कशाचाही विचार न करता देह वेचणारी ही स्त्री आपल्या पुढच्या पिढीला या चाकोरी बाहेरचं सुसंस्कृत जीवन जगताना पाहून आनंदी होते, असे या जात्यावरच्या ओवीमधून दिसून येते.